मध्य प्रदेश सरकारच्या धर्तीवर गरीब महिलांना मदत तसेच त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी राज्य शासनातर्फे मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास शासनाने मान्यता दिली आहे. महाराष्ट्रात या योजनेबाबत महिलांमध्ये उत्सुकता पाहायला मिळत आहे. गरीब व गरजू महिलांसाठी ही योजना आर्थिकदृष्ट्या फायद्याची ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनिमित्त टेंभुर्णी येथे बोबडे पार्टीच्या वतीने ओम साईराज मंगल कार्यालय, अकलूज चौक येथे चार जुलै ते पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत दोन दिवसाचे शिबिर आयोजित केले होते. या योजनेअंतर्गत या शिबिरामध्ये अर्ज दाखल करण्यासाठी तब्बल एक हजार सहाशे सत्तर अर्ज स्वीकारण्यात आले. टेंभुर्णीचे सरपंच सुरजा बोबडे यांनी बोलताना सांगितले की, स्वर्गीय कृष्णातदादा बोबडे यांचा समाजसेवेचा वारसा आपण या पुढच्या काळातही जपत राहू आणि मुख्यमंत्री-माझी लाडकी बहीण या योजनेचा लाभ टेंभुर्णी व परिसरातील महिला भगिनींना गावात घराघरात राबवून जास्तीत जास्त पात्र महिलांचा सहभाग नोंदवावा व त्यांना लाभ मिळावा असे आवाहन केले. यावेळी टेंभुर्णीचे मंडळ अधिकारी सुजित शिळवणे, तलाठी दत्तात्रय नरळे, कोतवाल नाशिर काळे, सर्व सेतूचालक यांनी या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रांची माहिती दिली व प्रत्येक गावात अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, तलाठी हे मदत करणार असून एकवीस ते पासष्ट वयोगटातील सर्व विवाहित महिला, घटस्फोटित, परित्यक्त्या किंवा निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार असल्याचे सांगितले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी बोबडे पार्टीचे प्रमुख योगेश बोबडे, ओम साईराज कार्यालयाचे वसंत येवले पाटील, बोबडे पार्टीचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते, माऊली शिक्षण संस्थेचे कर्मचारी, अंगणवाडी सेविका आदी जणांनी परिश्रम घेतले. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौगले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.